हा आपला पराठा तयार झालेला, नक्कीच ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहू शकता अगदी आपण या कांदा पराठ्याला पौष्टिक पराठा कसा बनवायचा हे आपण सांगितलेलं आहे आणि बनवलेला सुद्धा आहे. तर नक्कीच नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला आता कुठलाही वेळ न घालता आपण रेसिपीला किंवा पराठा बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण कांदा पराठा बनवणार आहोत. तर आपण कांदा कसा कट करायचा आहे किंवा कोणत्या साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे हे आपण सांगितलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हा पराठा आणि खूप सारा कांदा आणि कांदा कट करत असताना आपला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीचा. मग कांदा पराठ्यामध्ये आपण काय करतो, खूप सारा कांदा वापरतो, पण यामध्ये आपण काय करणार आहोत की कांदा वापरायचा आहे आणि त्याचसोबत आणखीन याला पौष्टिक पराठा कसा बनवता येईल हे पाहूयात. तर इकडे आपण ही कणिक अशी मळून घेतलेली आहे आणि जशी आपल्याला पोळीला लागते त्याच पद्धतीने आपण ही बनवून ठेवलेली आहे आणि याला आपण दहा मिनटं असं भिजवून घेतले. आणि कधीही पराठा बनवत असताना तुम्ही कणिक थोडीशी भिजवून घ्या, म्हणजे आणखीन पराठा असा गुबगुबीत होतो. तर चला आता आपण पराठ्यामध्ये काय कोणतं मिश्रण घालायचं हे पाहूयात. इकडे आपण हा कांदा घेतलेला आहे. आता याचमध्ये आपल्याला हे गाजर घालायचे. साधारणतः हा कांदा आपण दोन कट करून घेतलेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला काकडी आणि गाजर घालायचं आहे. तर हे काकडी आणि काकडीचं किंवा गाजराचं काही प्रमाण नाही, तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. म्हणजे यामध्ये कांद्याचा स्मेल थोडासा कमी होतो, त्यासाठी आपण हा आणि मुलंसुद्धा आवडीने खातील कांदा पराठा, म्हणजे त्यांना ओळखायलाच येणार नाही की यामध्ये आपण काय वापरलं. आता यामध्ये आपण कांदा आणि काकडी गाजर हे घातलेलं आहे. त्याच नंतर आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ हे चवीनुसार वापरा. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला यात लाल तिखट. यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे लाल तिखट, हे सुद्धा तुम्ही चवीनुसार घाला. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला यामध्ये हे जिरं पावडर. हे आपल्याला सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घ्या. इकडे आपण हे मिक्स करून घेतलं आहे. चला आता आपण पराठा बनवूया.
आपण ही थोडीशी कणिक घेऊयात. अशा पद्धतीची आपण कणिक घेतली आहे. आता आपल्याला असा गोलाकार बनवायचा आहे, पाहू शकताय. आणखीन तुम्हाला ज्या साईजमध्ये बनवायचं आहे त्या साईजमधले तुम्ही कणिक घेऊ शकता, छोटी किंवा मोठी. आणखीन याला थोडंसं तेल लावून घ्या, तेल किंवा तूप चालेल. याला आपण थोडंसं लाटून घेऊयात. याच कणकेला आपण कोरड्या पिठामध्ये थोडंसं बुडवून घेतलेलं आहे. आता आपण याला थोडंसं लाटून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला हा यामध्येच आपल्याला आता हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स केलेलं मिश्रण हे भरून घेतलं आहे आणि आता आपल्याला याला अशा पद्धतीने बनवून घेतले. आता हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. लाटत असताना अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पद्धतीचा आपला पराठा हा लाटून झालेला आहे, पाहू शकताय. आणि अगदी आपल्याला पाहिजे तसा आणि त्याच आकाराचा आपण बनवून घेतलेला आहे. आणि यावरती असं कांदा दिसत आहे आपल्याला, म्हणजे यापेक्षा जास्त आपल्याला लाटून घ्यायचं नाही. आता हा आपण भाजून घेऊया. इकडे आता आपल्याला कांदा पराठा हा भाजून घ्यायचा आहे आणि भाजत असताना आपल्याला काय वापरायचं नाही, हे बटर. आणि हे बटर आपण असं घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे आणि असं सेट केलेलं आहे, पाहू शकता. तर आपल्याला आता हे बटर काढून घ्यायचं आहे आणि काढत असताना पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा इकडे गॅसवरती आपण हा तवा ठेवलेला आहे आणि याला असं बटर लावून घ्यायचं. हे बटर आपण अगदी आपल्या घरचं आहे, नॅचरल बटर. आता यावरती आपल्याला हा पराठा घालायचा आहे. अशा पद्धतीने आपण यावरती पराठा घातलेला आहे. आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपण असं पलटून घेऊयात आणि पलटत असताना पाहू शकता याला आणखीन आपण थोडंसं बटर लावून घेऊयात. आता आपण इकडच्या साईडने सुद्धा असा पलटून घेऊयात. आणखीन आपल्याला यावरती बटर लावून घ्यायचे. आणि सगळ्या बाजूने असं आपल्याला थोडासा दाबून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत भाजला पाहिजे. हा पराठा आपला छान असा भाजून झालेला आहे. दोन्ही साईडने असा छान भाजलेला आहे, पाहू शकताय. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप छान असा भाजलेला पराठा आपला हा आपण काढून घेऊयात. इकडे आपण थोडंसं बटर लावून घेऊयात आणि आणखीन हा पराठा घालूयात आता दुसरा. हा सुद्धा आपला लाटून झालेला आहे. आता हा पराठा आपल्याला असं पलटून घ्यायचा आहे. हा पराठा आपण पलटून घेतला आहे आणि यावरती आणखी थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला हा पराठासुद्धा असा छान भाजला पाहिजे. पाहू शकताय, अशा पद्धतीने थोडंसं बटर लावून घ्या आणि हा पराठा असा पलटून घ्या. आता हे पलटून घेऊयात. आता आपल्याला मागच्या साईडला सुद्धा बटर लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे सुद्धा असं पलटून घेऊयात. आणि याला थोडंसं आपण सगळ्या बाजूनी असं याला थोडंसं प्रेस करून छान असा कुरकुरीत भाजून घेऊयात. आणि पाहू शकता असा हा आपला भाजूनसुद्धा झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊयात. एकदम जवळून सुद्धा पहा, अगदी कुरकुरीत असा छान आपला कांदा पराठा झालेला आहे. आणि कांदा पराठाच असा नाही तर हा पौष्टिक पराठासुद्धा म्हटलं जातं याला. नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता हा पराठा आपण काढून घेऊयात. आणि पाहू शकताय अशा पद्धतीचा आपला कांदा पराठा तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करा.